काही आपल्या मनामध्ये योजलेलं असताना प्रभू, ती योजना तू सिद्धीस नेणारा परमेश्वर तू समर्थ आहे माझ्या राजा.
आमेन.
पवित्र देवा, तुझ्या शब्दाने प्रभू राजा समुद्र शांत झाला तर प्रभू राजा, जी काही काही गोष्ट आहे ते बाप्पा, ती तुला काही शक्य नाही का माझे बाप्पा? प्रभू, त्या गोष्टी छोट्या मोठ्या तुला शक्य आहे ते बाप्पा, आणि आम्ही तुझे लेकरं आहोत. आणि प्रभू, तुझं वचन सांगतंय की माझ्या लेकराने मला मागावं. तर पवित्र देवा, आम्ही हक्काने तुला मागत असताना प्रभू, तू आम्हाला देऊ केलेला आशीर्वाद आजच तू देऊन टाकला प्रभू, असा विश्वास आम्ही आज मनामध्ये बाळगत असताना प्रभू, तू आम्हाला देऊन टाक. पवित्र देवा, मध्यस्थीची प्रार्थना करत असताना प्रभू राजा, प्रत्येकाला प्रभू राजा तू खरंच आहे बाप्पा आशीर्वादित आणि सुखी निरोगी तो उभं करले गेलेलं आहे बाप्पा, आणि प्रभू राजा ठेवलेलं आहे, त्याबद्दल तुला धन्यवाद देते. प्रभू, आजचा नाताळ प्रभू राजा प्रत्येकाच्या जीवनावर तू सोडला, त्याबद्दल धन्यवाद
चालू सांगते.
हालेलुया.
देते बाप्पा. आजच्या सुंदर भक्तीबद्दल तुला धन्यवाद देते बाप्पा.
व्हिडिओ चालू ठेवला.
सुंदर वचनाबद्दल प्रभू तुला धन्यवाद देते प्रभू राजा.
हा, फोटो निघला.
प्रत्येकाला तू येणं तू आशीर्वादित केलं माझ्या राजा, जाणं देखील तू आशीर्वादित कर दे बाप्पा.
करून घेऊ, कारण की जे रिकी ऑपरेशन आहे म्हणे ते करून घेऊ करून ते पण ऑपरेशन केला. तर परमेश्वरानं माझ्या आईला हर एक संकटातून ऑपरेशन केलं सगळं आणि डॉक्टरनं जे रिपोर्ट पाठवले, प्रभूने प्रत्येक रिपोर्ट माझ्या आईच्या नॉर्मल आलेले. आज तिला आमच्यामध्ये उभं केलं हर एक संकटामधून. त्याबद्दल मी
बनवलंय प्रभू, सगळ्या गोष्टी केल्यात, मी सजावट केली आहे, मी या गोष्टी केल्या, मी त्या गोष्टी केल्या, मी सगळ्या गोष्टीने स्वच्छ केलं आहे, सुशोभित केलं आहे. पण बायबल सांगतं माझं जे घर आहे ते तू स्वच्छ केलंस का? आमेन. तुझ्या राहण्याकरिता, पाहुण्याला बोलावण्याकरिता सगळ्या गोष्टीचा तू प्रबंध केला आहेस. अरे पण मी जो अर्थात तुझ्या घराचा मालिक आहे, मला राहण्याकरिता माझं घर स्वच्छ केलंस का? हे आहे का? और आम्ही कहते देव तर येतच नाही इकडं, तिकडच जातो. मी किती वाट पाहून आहे, त्या बाजूवाल्याकडे गेला पण माझ्याकडे आला. समजलं तुम्हाला मी काय सांगतो आहे? पण प्रियांनो, बायबल सांगतं, ज्यावेळेस देवदूत सांगतो तिच्या गर्भी जे बाळ आहे ते पवित्र आत्म्याच्या योगाने आहे. हालेलुया. आणि बायबल सांगतं प्रियांनो, जसं परमेश्वराची वाणी त्याच्या कानी पोहोचते आणि ज्यावेळेस परमेश्वर म्हणतो जा आणि आपल्या पत्नीचा स्वीकार कर, लगेच जाऊन तो सुद्धा त्या मरियमच्या बाजूला उभा राहतो. हालेलुया. आजचा नाताळाचा संदेश सगळ्यात महत्वाचा म्हणजे मुद्दा, जो महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे काय माहिती? आम्ही आज या ठिकाणी गोडवा आहे, आज या ठिकाणी योग्यता आहे, म्हणून मी म्हणतो पुरुषांनी यायला पाहिजे.
आज जे जोडपे आहेत ना, ते एक आशीर्वादाचं चिन्ह आहे. हालेलुया. जे पती पत्नी या ठिकाणी बसलेत ना, वचन जोपर्यंत माझ्याकडे आहे, जोपर्यंत प्रभूने ठेवले तोपर्यंत मी त्याची सेवा करत राहील त्या गावात. हालेलुया. तर मला तुम्हाला एक सांगू इच्छिते परमेश्वराचं वचन की जसं त्या मेंढपाळाला परमेश्वराने एक अद्भुत रीतीने दर्शन देऊन एक समाजाचा मतभेद दूर केला, तसंच प्रियानो जी जकर्या आणि अलिशिबा होती, जी मरियमच्या अगोदर जी तिची नातलग होती, बायबल सांगते की ते दोघ जण रडून परमेश्वराला प्रार्थना करायचे की आम्हाला बाळ व्हावं. काय व्हावं? काय व्हावं? लक्षपूर्वक ऐका, मी तुम्हाला काय सांगू इच्छितो. आता ज्यांना बाळ पाहिजे आहे, वय झाले आहे, म्हातारे झाले आहेत, पण ते रडून प्रार्थना करायला लागले. जकर्या हा पाळक होता आणि अलिशिबा ही त्याची पत्नी होती. दोघं वृद्ध वयात आहे आणि ते रडून परमेश्वराला, परमेश्वराची कृपा आहे प्रियानो. एक छोट्याशा खेडामध्ये मरियम जी परमेश्वराची भक्ती करीत होती, जी परमेश्वराच्या अनेक गोष्टीला प्रथम स्थान देत होती, असंच परमेश्वराने त्या मरियमची निवड केली नाही प्रियांनो. बायबल सांगतं मरियम एक धार्मिक मुलगी होती. उसको खुदा का डर था, तिला भय होतं देवाचं. नुकताच तिचा वाघिसना झाला होता योसेफ या मनुष्याबरोबर. आणि बायबल सांगतं प्रियांनो, योसेफ आणि मरियम यांचा वाघिसना झाला आणि मरियम आपल्या धुंदमध्ये होती. परमेश्वराचा दूत गॅब्रिएल ज्यावेळेस तिच्यापर्यंत आला, प्रकाशाने ती घाबरली आणि तो देवदूत बोलतो, भिवू नको, बघ तुला पुत्र होईल. हालेलुया. काय म्हणतो? तुला पुत्र.